नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचे panchang बुधवार दहा जुलै वीसशे चोवीस. चला तर आज आपण ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव सलामत राहो. माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुनील मनोहर गावस्कर यांचा जन्म जुलै दहा एकोणीसशे एकोणपन्नास हा भारतीय पुरुष क्रिकेट संघाकडून आंतरराष्ट्रीय सामने खेळलेला फलंदाज आहे. कसोटी सामन्यांमध्ये भारतीय क्रिकेट संघाच्या इतिहासातील सर्वोत्तम आघाडीचा फलंदाज म्हणून त्यांना गणले जाते. भारतीय संघातर्फे त्यांनी एकशे पंचवीस कसोटी सामने खेळून एकावन्न पॉईंट बारा धावांच्या सरासरीने एकोणीस एकूण दहा हजार एकशे बावीस धावा काढल्या. गावस्कर हे दोन दशकांदरम्यान आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळताना पन्नास पेक्षा जास्त फलंदाजी सरासरी असलेल्या कसोटी क्रिकेटमधील फक्त सहा फलंदाजांपैकी एक होते आणि कसोटी पदार्पणापासून त्यांची फलंदाजीची सरासरी कधीही पन्नासच्या खाली गेली नाही. इंग्लंडच्या लिस्टल क्रिकेट मैदानाला सुनील गावस्करांचे नाव देण्यात आले आहे. तसेच मुंबई क्रीडा पत्रकार संघटनेतर्फे क्रिकेट खेळाडू सुनील गावस्कर यांना अकरा डिसेंबर वीसशे सोळा रोजी जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी निस्वार्थ मार्गदर्शन देणारा कोणी असेल तर मार्ग सापडतो. गणगण गणात बोते श्री संत गजानन महाराज शेगाव. वेळोवेळी योग्य आरोग्य तपासणी देईल मातांना सुरक्षित बालक जन्माची हमी. मातृसुरक्षा दिन. शुभ बुधवार. विठू माऊलीच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात आणि उत्साहात जावो. चला तर आता आपण आजचे panchang बघूया. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. आजचे panchang दिनांक दहा जुलै वीसशे चोवीस, दिन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी तर सूर्यास्त रात्री सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी चतुर्थी सात वाजून एकावन्न मिनिटापर्यंत, नक्षत्र मघा सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत, योग व्यतिपात जुलै अकरा तीन वाजून सकाळी तीन वाजून दहा मिनिटापर्यंत, करण विष्टी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर करण बव रात्री आठ वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर करण बालव. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू.
शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त कोणताही नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त सकाळी सात संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. या काळात के घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण करण्यास वर्ज्य असते. राहुकाल अशुभकाल बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापासून दुपारी ते दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. गुलिक काल रात्री अकरा वाजून पाच मिनिटापासून ते रात्री बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल उत्तर उत्तर दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा. तसेच माझे विकली साप्ताहिक राशी भविष्य हा भाग पाहिला नसेल तर बघावा. या आठवड्याबाबत त्यामध्ये तुमच्या राशीची माहिती दिलेली आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.